नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आज आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात बघा, 6वा हप्ता आजच या ठिकाणी पाहू शकता. बघा, 11 डिसेंबरची सर्वात महत्त्वाची अपडेट असणार आहे, सर्वात मोठी गुड न्यूज सर्व महिलांसाठी असणार आहे. 11 डिसेंबरची सर्वात मोठी गुड न्यूज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, 6वा हप्ता तुम्हाला आजच या ठिकाणी वाटप होणार आहे. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, 1500 रुपये प्लस 850 रुपये तुम्हाला या ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत. तर त्याविषयीची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अगोदरच भरपूर महिलांना पैसे या ठिकाणी आलेले आहेत, पैसे भरपूर महिलांना आलेले आहेत आणि राहिलेल्या महिलांना आज त्या ठिकाणी वाटप होणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा जो काही व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर सर्व महिलांना विनंती करतो, पटापट सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, पटापट सर्वांनी लाईक करून टाका. केलं लाईक लगेच सर्वांनी त्या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. त्यासाठी सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवायचा आहे, जास्तीत जास्त महिलांपर्यंत त्या ठिकाणी पाठवायचा आहे. तर बघा, 11 डिसेंबरला आज ह्या ठिकाणी 6वा हप्त्याच्या संदर्भाची महत्त्वाची अपडेट आपण पाहणार आहोत. त्या अगोदर सर्व महिलांना विनंती आहे, सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर पण करायचा आहे. त्यामध्ये जर आपण पाहिले तर बघा, बहुतेक महिलांना या ठिकाणी पैसे जमा झालेले आहेत, राहिलेल्या महिलांना त्या ठिकाणी आज जमा होणार आहे. आता हे पैसे किती वाजता तुम्हाला आज जमा होतील, किती वाजता त्या ठिकाणी वाटप सुरू होईल ते देखील आपण पाहणार आहोत. त्यासोबतच यामध्ये जर आपण पाहिलं तर 1500 रुपये आणि 850 रुपये कोणकोणत्या महिलांना येत आहेत ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचे आहे. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, सर्वात पहिली अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात दररोजच काही ना काही अपडेट त्या ठिकाणी येत असतात आणि काही ना काही अपडेट तुम्हाला दररोजच आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वच तुम्ही दररोजच त्या ठिकाणी आपले व्हिडिओ पाहतात, दररोजच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळतात. तर बघा, आजमध्ये पहिली अपडेट या ठिकाणी आहे. 2-3 अपडेट आपण पाहणार आहोत. त्यामध्ये पहिली अपडेट आहे की बघा, जालन्यातील लाडक्या भावाने 7500 रुपये केले परत, लाडकी बहीण योजनेचा मिळाला होता लाभ. पाहू शकता बघा, लाडक्या भावाने या ठिकाणी 7500 रुपये आले होते, म्हणजेच पुरुषाला या ठिकाणी 7500 आले होते. लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी आहे, तर त्यामध्ये लाडक्या भावाला या ठिकाणी हे पैसे आले होते 7500, तर त्यांनी ते परत केलेले आहेत. जालन्यामधील हा प्रकार आहे. ABP माझाला आलेली बातमी आहे 10 डिसेंबरची. पाहू शकता, संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहितच असते. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात सुपरहिट ठरली. राज्यातील जवळपास 2.5 लाख महिला भगिनींनी या योजनेसाठी अर्ज दाखल करत योजनेचा लाभ घेतला. यातील बहुतांश महिला 1 ते 5 असे 5 हप्त्यांचे एकूण 7500 रुपये थेट जमा झाले आहेत. बहुतेक महिलांना आलेले आहेत. आता बघा, बहुतेक महिलांना वाटतंय पैसे येणार नाही आहे, तर ज्या ज्या महिलांना 7500 आतापर्यंत आलेले आहेत त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, 7500 आले, 7500, 7500चा आकडा सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी लिहून पाठवायचं. कारण बघा, बहुतेक महिलांना त्या ठिकाणी वाटतंय पैसेच मिळत नाही, लाडकी बहीण योजना खोटी आहे. तर तुम्हाला आलेले आहेत ना पैसे, 7500 रुपये तुम्हाला आलेले आहेत की नाही ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. भरपूर महिलांचा विश्वास बसत नाही, तर तुम्हाला आलेले आहेत ते तुम्ही त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये दाखवून द्या की 7500 रुपये आलेले आहेत आणि यापुढे देखील तुम्हाला पैसे वाटप होणार आहे. तर बघा, 1500 रुपयांचा हप्ता 850 रुपये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. कोणकोणत्या महिलांना ते मिळालेले आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. तर लगेच सुरुवात करूया पुढे. त्यानंतर बघा, या योजनेची चलती पाहून काहींनी बोगस कागदपत्रांद्वारे योजनेचा लाभ घेतला. त्यामध्ये काही पुरुषांनी देखील लाडकी बहीण बनून योजनेचा लाभ घेतला होता. मात्र ही बाब लक्षात आल्यानंतर प्रशासनाकडून त्यांच्यावर कारवाई करत गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. आता जालन्यातील एका लाडक्या भावाने बहिणीच्या योजनेचा लाभ घेऊन कमावलेले 7500 रुपये परत केले. त्यामुळे या योजनेच्या माध्यमातून बनावटगिरी केलेल्यांना त्याची परतफेड करावी लागणार हे दिसून येते. पाहू शकता बघा, ज्यांनी कोणी बनावटगिरी केलेली आहे तर त्यांना याची परतफेड करावी लागणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, हा जो काही बनावटगिरी तर यावर गुन्हा, त्यामुळे बघा हे जे काही बनावटगिरी करत असतात तर यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे का? तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. कारण याच्यामुळे काय होतं की ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ मिळत नाही, त्या वंचित राहतात, लाडक्या बहिणी या योजनेपासून वंचित राहतात. त्यामुळे यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे का, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. बघा, राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून बनावटगिरीने मिळालेले 7500 रुपये लाडक्या भावाने आज प्रशासनाला परत केले. जालन्यातील जळगाव सोमनाथ येथील रहिवासी असलेल्या विलास भुतेकर यांच्या पत्नीकडून लाडक्या बहीण योजनेचा अर्ज भरताना नजर चुकीने विलास भुतेकर यांचा आधार कार्ड अपलोड झाला. बघा, अशा काही प्रकार त्या ठिकाणी होत असतो. म्हणजेच तुम्ही अर्ज भरायला जाता, तुमच्याकडनं दुसऱ्याचा आधार कार्ड अपलोड होतं आणि त्यामुळे ते पैसे दुसऱ्याच्याच अकाउंटला जातात. असं देखील भरपूर महिला आहेत ज्यांना पैसे आले नाहीत. आता ज्या ज्या महिलांना पैसे आले नाहीत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये 0 रुपये लिहून पाठवा किंवा पैसे आले नाहीत लिहून पाठवायचे, ज्यांना ज्यांना आलेले नाहीत त्यांनी. आता पुढे बघा, दरम्यान 5 डिसेंबर रोजी त्यांच्या खात्यामध्ये योजनेचे 7500 रुपये जमा झाले होते. पाहू शकता बघा, जर आपण पाहिलं तर कधी आलेले पैसे 5 डिसेंबरला. म्हणून मी तुम्हाला सांगतोय पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे, पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, सर्वच महिलांना त्या ठिकाणी येथील 5 डिसेंबर रोजी त्यांच्या खात्यामध्ये योजनेचे 7500 रुपये जमा झाले होते. मात्र आज त्यांनी प्रशासनाशी संपर्क साधून आलेले 7500 रुपये महिला व आणि बालकल्याण विभागाला परत केले. त्यामुळे भुतेकर यांनी प्रामाणिकपणा दाखवत व चुकीच्या पद्धतीने मिळालेले शासनाचे 7500 रुपये शासनाला परत केले आहेत. त्यामध्ये लक्षात घेण्यासारखं काय, तर 5 डिसेंबरला पैसे आलेले आहेत. आज जर आपण पाहिले तर 11 डिसेंबर आहे, पैसे वाटप सुरू झालेलं आहे. तुम्हाला देखील लवकरच त्या ठिकाणी जमा होतील. ज्यांना आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवा, ज्यांना आले नाहीत त्यांनी नाही आले लिहून पाठवायचे. बघा, पुरावे देखील मी तुम्हाला दाखवतोय. त्यांना 5 डिसेंबरला पैसे आलेत आणि त्यांनी या ठिकाणी 10 डिसेंबर 11 डिसेंबरला पैसे परत केलेले आहेत. आता बघा, पुढचे अपडेट आपण पाहूया तुमच्या पुढच्या हप्त्याच्या संदर्भात.
त्यानंतर बघा पुढची अपडेट काय, तर बघा लाडकी बहीण योजना मोठी बातमी, लाडक्या बहिणींना पैसे येण्यास सुरुवात झाली. मी तुम्हाला आताच पुरावा देखील दाखवला आहे, तुम्हालाही आलेले आहेत का चेक करा. लगेच मोबाईल तुमचा चेक करायचा आहे, मोबाईलला तुम्हाला मेसेज आलेला असेल. बघा आत्ताच एका लाडक्या भावाला त्या ठिकाणी पैसे आले होते, चुकीने ते आले होते, तर त्यांनी लगेच वाटप केले आहेत. 5 डिसेंबरला पैसे आले होते. आज जर आपण पाहिले तर 11 डिसेंबर आहे, म्हणजेच आजपासून म्हणजे 5 डिसेंबरपासून पैसे वाटप सुरू आहे. बघा ही देखील बातमी तेवढीच महत्त्वाची, पुराव्याच्या सहित संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगत असतो. प्रूफ बघा यामध्ये काय आहे, कुठलीही खोटी माहिती नाही, विथ प्रूफ आपण त्या ठिकाणी बोलत असतो. प्रूफ महत्त्वाचं असतं, पुरावा. यामध्ये बघा महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी खास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये दिले जातात. बघा यावेळेस देखील तुम्हाला 1500चाच हप्ता येणार आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना 2100 रुपये दिले जाणार असल्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले आहे. या योजनेत आता महिलांना पैसे येण्यास सुरुवात झाली. बघा पैसे येण्यास तुम्हाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे ज्यांना ज्यांना आलेले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आलेत लिहून पाठवा, ज्यांना आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवा किंवा मग 0 रुपये लिहून पाठवा. पटापट सर्वांनी लिहून पाठवा, म्हणजेच तुम्हाला देखील त्या ठिकाणी पैसे पाठवले जातील. ज्यांना ज्यांना आलेले नाही त्यांना लवकरच जमा होतील, ज्यांना आलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी खुशखबर आहे, आनंदाची बातमी. पुढे बघा लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता जो आहे तो लवकरात लवकर महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. बघा मी तुम्हाला सांगितलं, ज्यांना आले त्यांनी आलेले लिहून पाठवा, ज्यांना आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवा किंवा 0 रुपये लिहून पाठवा. तुम्हाला देखील लवकरात लवकर महिलांच्या खात्यात जमा होतील. या योजनेत महिलांना पुढच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. अशातच ज्या महिलांना मागील काही महिन्यांचे हप्ते मिळाले नाहीत त्यांना पैसे येण्यास सुरुवात झाली. बघा पैसे येण्यास त्यांना सुरुवात झाली. कोणाला? ज्यांना मागील काही हप्त्यांचे पैसे मिळाले नसतील त्यांना देखील आता पैसे येण्यास या ठिकाणी सुरुवात झाली. पुढे बघा मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेत अर्ज केला आहे तरीही मागील काही महिन्यांचे पैसे जमा झाले नाहीत अशा महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झाली. शुक्रवारपासून महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झाली. त्यामुळे जर तुम्ही योजनेत अर्ज केला असेल आणि तुम्हाला पैसे आले नसतील तर ते लवकरच जमा केले जातील. बघा मी तुम्हाला मागील काही दिवसांपासून सांगतोय पैसे येत आहेत, पैसे येत आहेत, परंतु महिलांना वाटतंय पैसे काही जमा होत नाही. बघा पैसे त्या ठिकाणी भरपूर जणांना मिळालेले आहेत, तुम्हाला मिळाले नसतील तर लवकरात लवकर मिळतील आणि मिळाले नाही तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर त्या ठिकाणी जमा केले जातील. आता बघा लाडकी बहीण योजना जुलै महिन्यापासून सुरू झालेली आहे. त्यामध्ये जर आपण पाहिले तर आतापर्यंत 5 महिन्यांचे एकूण 7500 रुपये मिळालेले आहेत, तर काही महिलांना 1-2 हप्ते मिळाले नाहीत, तर त्यांचा याच महिलांना आता पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. ज्यांना ज्यांना आले असतील त्यांनी आलेले आहेत लिहून पाठवा, ज्यांना आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवा किंवा 0 रुपये लिहून पाठवा, तुम्हाला देखील पैसे जमा केले जातील. संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.